कल्याण डोंबिवले महापालिकेत प्रतिनियुक्तीवर अधिकारी वर्गाचा आहे नगरसेवक नसले तरी नागरिकांना ते माहिती नाहीये त्यांच्याकडून विकास कामाबाबत विचारणा होते विकास काम होतही नाहीत त्याचं कारण पक्षाच्या नेत्यांचा अधिकारी वर्गावर वचक राहिलेला नाहीये अधिकाऱ्यांना बोलू शकत नाही कारण आम्ही आता नगरसेवक नाहीत लोकांची विकास काम होत नसल्यानं स्वतःहून पक्षाच्या सदस्य पदाचा राजीनामा दिला असल्याचं माजी स्थायी समिती सभापती विकास म्हात्रे यांनी सांगितलंय भाजप पक्षाचा म्हणजे भाजप हा सदस्य असलेला मी राजीनामा दिलाय की दोन्ही वाडामध्ये गेली प्रशासकीय लागले लागवड झाल्यापासून कामं काय कामं होत नाही आणि नागरिकांच्या रोषाला जाण्याकरता वारंवार आम्ही प्रशासनाकडे ती दात मागितली आमच्या वरिष्ठांकडे पण दात मागितली परंतु पाण्याची समस्या माझ्याकडे खूप आहे काही संघर्ष असलेल्या पक्षामध्ये त्याच्यामध्ये आमच्या नेत्यांना देखील काही त्रास होतो का कल्पना नाही परंतु यमावाडीमध्ये निधीमधले रस्ते होते ते देखील लॅब झाले माझ्या पहिल्या आधीमधले माझ्यामुळे आणि काय आमच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या नेत्याला त्रास होऊ नको किंवा नागरिक नेहमी माझ्याकडे वारंवार संपर्क साधतात का विकास का काम होत नाही काही अडचण माझ्यामुळे काय होत असेल तर माझे नागरिक वेटीच जाऊ नको दोन्ही वाढातले म्हणून मग विकास काम होत नाही म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की आपण पक्षामध्ये न राहता लोकांना वरिष्ठांकडे आमच्या नेत्यांकडे पाठवू वरिष्ठ कुठल्याही पक्षाचे त्याच्याकडे पाठवून ह्या वाडाचा दोन्ही वाडाचा विकास कसा होईल तर आज माझ्याकडे पाणी नसल्याकडे लोक खूप भिडसाडले आहेत लोकांची समज अशी आहे की आम्ही आहोत बोला महायुतीची सत्ता आहे भाजप आणि शिवसेना गट एकनाथ श्रीकांत शिंदे आहेत खासदार मंत्री डोंबिलीचे आहेत तरी पण तुमची समस्या काय सुटावी तुम्हाला काय वाटतं म्हणजे तुमची काय खंत आहे बघा आता आलेल्या प्रशासकीय लागवड झाली डोंबिली कल्याणमध्ये आलेले प्रशासकीय अधिकारी जवळजवळ पंचवीस प्र, ते तीस पश प्रशासकीय अधिकारी आहे येणाऱ्या अधिकारी ट्रेनिंगमध्ये आहेत किंवा कुठल्या व्यासवर आहेत महापालिकेचे जे अधिकारी होते त्यांना प्रत्येक प्रभागाची काही माहिती होती मूलभूत सुविधा काय पाहिजे किंवा त्याला तो टाकल्यानंतर हे टाकल्यानंतर तिथला आता तर समजा प्रशासकीय नगरसेवास त्याच्या पाठपुरावाचा विकास कामाचा परंतु आता काय आले की ट्रेनिंग करतात शिकतात आणि इथून निघून जातात अरे गेल्या तीन वर्षामध्ये काय विकास आहे कुठल्या माझ्या मीच माझ्याच वाड्यामध्ये अनेक वाड्यामध्ये डोबली कल्याणमध्ये विकासच पूर्ण थांबलेला आहे त्याच्यामुळे कुठेतरी मला असं वाटतो की आमच्या आमच्या किंवा कुठल्या पक्षाचे जे नेते आहेत त्यांचा वचक कमी झाला आम्ही त्यांना त्रास देण्यापेक्षा संबंध चांगले ठेवण्याकरता मी हा निर्णय घेतलेला आहे म्हणजे प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्याच्यावर ओळख नाही आमच्या लोकांचा आणि आम्ही बोलू शकत नाही आम्ही बोललो तर ते वेगळ्या पद्धतीचं कारण आमची ती पावर नाही विकास मात्रेची किंवा नगरसेवक असणारा पावर होती ती पावर नाही आमच्या पॉवर नेत्यांची आहे नेत्यांना आम्ही सांगत असतो पण नेत्यांचे पण काय कुठं त्यांना बिचारा त्रास होत असेल तर त्याच्यापेक्षा आम्ही हा मीच स्वतः होऊन असा पाऊल घेतलेला आहे पक्षाचा सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे लोकांची कामं होत नाही माझ्याकडून